नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, संकटे आणि समस्या या येत असतात आणि त्यापासून मुक्तता मिळवण्यासाठी आपण अनेक उपाय आणि सेवा या करत असतो. त्या दूर होण्यासाठी, त्यातून मार्ग मिळण्यासाठी आपण अनेक उपाय हे करत असतो. तर अशीच एक सेवा आपल्याला करायची आहे. तर आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही कष्ट आलेले आहेत त्यांचा उद्धार करण्यासाठी, त्या कष्टातून सुटका मिळण्यासाठी, त्यासोबतच त्यामधून मार्ग मिळवण्यासाठी आपल्याला ही एक सेवा करायची आहे. तर ती सेवा कोणती आणि केव्हा आणि कशा प्रकारे करायची, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, घोर कष्टोद्धारण तर ही सेवा आपल्याला करायची आहे. तर ही सेवा अतिशय सुंदर आणि अतिशय प्रभावी सेवा आहे. आपण खूप सेवा करत असतो, पण त्या सेवेची फलश्रुती काय आहे तर हे आपल्याला माहीत नसतं. तर घोरकष्टोद्धारण ही सेवा अतिशय फलदायी आहे आणि अनेकांना याचा चांगला अनुभव देखील आलेला आहे. तर ही सेवा तुम्ही तुमच्यावर खोटे आरोप झाले असतील तर त्यासाठी तुम्ही करू शकता, किंवा खोट्या गुन्हा तुमच्यावर गुन्हा दाखल झाला असेल तर त्यासाठी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त तुम्ही खरे असायला हवे, नक्कीच त्याचं फळ तुम्हाला मिळेल. त्यासोबतच तुमचा नवरा बोलत नाही किंवा तुम्हाला नांदायला जायचं आहे तर यासाठी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. मुलगा किंवा मुलगी तुमच्यासोबत बोलत नाही तर यासाठी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. त्यासोबतच कोणी जर तुम्हाला शारीरिक मानसिक त्रास दिला असेल तर त्यासाठी देखील तुम्ही ही सेवा नक्कीच करून बघा, नक्कीच त्याचं फळ तुम्हाला मिळेल. घोरकष्टोद्धारण ही सेवा अतिशय दिव्य सेवा आहे आणि तुम्हाला कोणी त्रास देत असेल तर अवश्य तुम्ही ही सेवा करा, नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. फक्त सेवा करताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने करा, नक्कीच त्याचं फळ आपल्याला मिळेल. तर ही सेवा कशी करावी, तर बघा, तुमच्या आयुष्यामध्ये जर अशा काही समस्या असतील तर आवर्जून तुम्ही ही सेवा करा. तर ही सेवा रोज आपल्याला एकावन्न वेळा पठण करायची आहे आणि एका बैठकीतच आपल्याला ही सेवा पै पठण करायची आहे. कोणत्याही शुभ दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. याची मांडणी नाही केली तरीही चालेल. ज्यांना पठण करता येत येत नाही, म्हणजे वच वाचन करणं करणं जमत नसेल तर त्यांनी श्रवण केली तरीही चालेल. दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही ही सेवा करू शकता. फक्त बारा ते दुपारी बारा ते साडेबारा या दरम्यान तुम्ही ही सेवा करू नका. बाकी इतर वेळी कोणत्याही वेळी तुम्ही ही सेवा केली तरीही चालेल. घोरकष्टोद्धारण ही सेवा अतिशय दिव्य अनुभूती देणारी सेवा आहे. अतिशय सोपं आणि छोटं आहे. यासोबतच तुम्ही रोज नित्यसेवेमध्ये देखील ही सेवा करू शकता. रोज नित्यसेवेमध्ये तुम्ही ही सेवा पठण करायला सुरुवात करा. खूप सुंदर सेवा आहे. कितीही मोठं संकट असेल तरीही त्यातून तुम्हाला मार्ग हा नक्कीच मिळेल. इतकी प्रभावी ही सेवा आहे.
त्यासोबतच तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त देखील करू शकता. संकल्पयुक्त करत असताना फक्त ही सेवा आपल्याला देवघरासमोर बसूनच ही सेवा करायची आहे आणि सेवा करताना फक्त देवा देवघरासमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतरच ही सेवा करायची आहे. बसायला आसन घ्यायचं आहे आणि अगदी एकाग्रतेने तुम्ही ही सेवा नक्कीच करा, नक्कीच त्याचं फळ तुम्हाला मिळेल. आणि संकल्पयुक्त कोणतीही सेवा आपण ज्यावेळी करत असतो तर त्यावेळी आपल्याला काही नियमांचे देखील पालन करायचे असतात आणि त्यासोबतच या सेवेमध्ये देखील आपल्याला जर तुम्ही संकल्पयुक्त करणार असाल तर तुम्हाला काही नियमांचे पालन हे करणं खूप गरजेचं आहे. तर बघा, या सेवेमध्ये ही सेवा ज्या दिवसापासून तुम्ही सुरुवात कराल तर जितके दिवस तुम्ही ही सेवा कराल तितके दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन करायचं आहे. त्यासोबतच तेवढे दिवसच मांसाहार देखील वर्ज्य करायचा आहे. तर या काही नियमांचे अगदी साधे नियम आहे, तर या नियमांचे आपल्याला पालन करायचे आहे. तर अवश्य तुम्ही देखील तुमच्या आयुष्यामध्ये खूप कष्ट असतील तर त्या कष्टापासून मुक्तता मिळण्यासाठी, त्यामधून मार्ग मिळण्यासाठी तुम्ही घोरकष्टोद्धारण ही सेवा अवश्य करून बघा. संकल्पयुक्त करा किंवा संकल्पयुक्त न करता देखील तुम्ही रोज नित्यसेवेमध्ये देखील ही सेवा करू शकता. नक्कीच त्याचं फळ तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.